आषाढ महिना म्हटलं की महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरामध्ये आषाढ किंवा आखाड तळला जातो, म्हणजेच एखादा तळणीचा पदार्थ बनवला जातो आणि पहिला नैवेद्याचं ताट देवाला दाखवलं जातं. चला तर मग आज आपण लाल भोपळ्यापासून घारगे बनवणार आहोत आणि हे घारगे एक चार ते पाच दिवस मस्त असे टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत. याला प्रवासात सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी सुरुवातीला अर्धा किलो लाल भोपळा घेतला आहे. त्याच्या आतमधल्या सगळ्या बिया काढून घेतल्या, स्वच्छ असं धुवून घेतला आहे. आता आपल्याला किसायचं वगैरे बिलकुल नाही, आपण याला डायरेक्टली शिजवणार आहोत. पण शिजवताना सुद्धा याच्यामध्ये पाणी अगदी आपण थोडंसं टाकणार आहोत. इथं अर्धा ते पाऊण ग्लास मी इथं पाणी टाकलेलं आहे कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये या भोपळ्याच्या फोडी ठेवून दिलेल्या आहेत. जास्त मोठ्या नाही आहेत, चार भागामध्ये मी इथं यांना शिजवून घेतलेलं आहे. अगदी मी इथं दोनच शिट्ट्या फक्त होऊ दिलेल्या आहेत आणि दोन शिट्ट्या झाल्या की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याच्यामधली हवा रिलीज झाली की लगेच आपल्याला याच्या फोडी ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत भोपळ्याच्या. आणि या फोडी काढून हे पाणी जे आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे, हे यूज करणार नाहीत पाणी. तर इथं आपल्याला गरम गरमच ह्या भोपळ्याचा गर जो आहे तो असा चमच्यानं काढून घ्यायचा आहे. गरम असताना का काढायचा, कारण आपल्याला याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे आणि गूळ आपण याच्यामध्ये चाकूने बारीक करून याच्यामध्ये घालणार आहोत. आता याच्यामधलं जे खालचं कातडं आहे ना ते आपल्याला काढून बाजूला टाकून द्यायचं आहे. इथं मी सगळ्या फोडींचा गर काढून घेतला आहे. नंतर थोडंसं चमच्यानं असं मॅश केलं आणि मग आपल्याला याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. तर इथं मी अर्धा किलो लाल भोपळ्यासाठी दीड कप गूळ घेतलेला आहे. हा चाकूने मी असा बारीक चिरून किंवा कापून घेतलेला आहे आणि तो असा चमच्याने याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. फक्त मिक्स करायचा आणि लगेच आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनिटाची याला रेस्ट द्यायची आहे. म्हणजे मग गरम आहे ना आपला भोपळा, तर त्या गरमीनेच आपला गूळ छान असा पिघळून जाईल, म्हणून आपल्याला याच्यामध्ये असं एक दहा मिनिटाची याला रेस्ट द्यायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता गुळाने छान असं पाणी सोडलं आहे आणि छान असा सॉफ्ट सुद्धा झाला आहे गूळ. आता चमच्यानं किंवा असं पोटॅटो मॅशरनं थोडंसं असं मॅश करून घ्यायचं याला, म्हणजे याच्यामध्ये गुळाची एकही फोड राहणार नाही. गूळ कापताना थोडासा बारीक असा कापून घ्यायचा. तुम्ही याच्यामध्ये पावडर सुद्धा घालू शकता गुळाची. इथं मी छान असं मॅश करून घेतलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जायफळ टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं जायफळ टाकणार आहे, अगदी चिमूटभर इथं जायफळ आपल्याला किसून घ्यायचं आहे. गुळासोबत कधी जायफळ जर टाकलं ना फ्लेवर छान येतो आणि पोटासाठी सुद्धा चांगलं राहतं. पाव टीस्पून मी इथं वेलची पूड टाकली आहे.
आणि एक टीस्पून खसखस घातलेली आहे. हे छान असं मिक्स करून घेतलं. नंतर याच्यामध्ये तीन टेबलस्पून मी इथं तांदळाचं पीठ घातलं आहे. याला सुद्धा याच्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा इथं मी मिश्रण तयार केलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर गव्हाचं पीठ छान असं मी अगोदर चाळून घेतलं. नंतर इथं कपानं मोजून याच्यामध्ये टाकत आहे. तर सुरुवातीला इथं मी दोन कप घातलेलं पीठ आणि आता जसं जेवढं याच्यामध्ये मावेल ना तेवढं इथं मी पीठ घातलं घालून घेईल आणि छान असं याचं पीठ मळून घेणार आहे. पीठ जे आहे ते जास्त घट्ट मळायचं नाही किंवा जास्त सैलसरसुद्धा ठेवायचं नाही. जसं आपण पोळ्याला पीठ मळतो ना, चपात्याला वगैरे, तर तसं इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मला इथं जवळपास तीन ते साडेतीन कप, बरोबर साडेतीन कप इथं गव्हाचं पीठ लागलेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावला आणि छान असं आणखी एकदा मळून घेतलेलं आहे. याला आता बिलकुल रेस्ट वगैरे द्यायची नाही, पटकन लगेच करायला सुरुवात करायची आहे. कारण गूळ आहे, भोपळा आहे, दोन्ही जिन्नस जे आहेत त्या पाणी सोडणारे आहेत, म्हणून आपल्याला बिलकुल रेस्ट द्यायची नाही. मोठा असा चपातीच्या उंड्यासारखा मी इथं उंडा तयार करून घेतला आहे आणि याला छान अशी याची मोठी चपाती लाटून घेणार आहे. तुम्ही सिंगल पुऱ्यासारखं सुद्धा याला छोटं छोटं घेऊन करू शकता, तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही बनवू शकता याला याचे घारगे. पण मी इथं एक मोठी चपाती लाटून घेत आहे आणि असं वाटीच्या साहाय्यानं किंवा एखाद्या डब्याच्या साहाय्याने याला कट करून घ्यायचं आहे. का तर सगळे एकाच शेपमध्ये यावेत म्हणून मी असं इथं वाटीने कट करून घेत आहे मोठी चपाती लाटून. चपाती लाटताना थोडीशी जाडसर ठेवायची आहे, म्हणजे मग एकदम छान असे सॉफ्ट आपले घारगे तयार होतात. म्हटलं तीन होतील पण नाही होत, दोनच होत आहेत, तर ठीक आहे. मी असं या पद्धतीने आता करून घेत आहे. तुम्हाला मी साईजसुद्धा दाखवते त्याची की किती साईजचा मी इथं घारगा बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता ही साईज आहे. पुरीसारखीच सेम ठेवायची, पुरीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवली ना तरी चालते, म्हणजे घारगे कसं छान असे सॉफ्ट होतात आपले. तर इथं मी काही घारगे तयार करून घेतले आहेत एका प्लेटमध्ये आणि यांना मी फ्राय करून घेणार आहे. तर तेल अगोदरच मी इथं गरम करायला ठेवलं होतं. तेल मीडियम फ्लेमवरती मी छान असं गरम करून घेतलं आहे आणि नंतर याच्यामध्ये घारगा सोडून घेतलेला आहे. तर घारगा सोडल्याबरोबर काय करायचं, झाऱ्यानं थोडंसं असं वरतून तेल त्याला टाकून घ्यायचं आहे किंवा तेल त्याच्यावरती उडवायचं आहे. म्हणजे मग काय होतं, घारगा पटकन छान असा टम्म फुलतो आणि फ्रायसुद्धा पटकन होतो दोन्ही साईडनं. तर पहा मस्त असा घारगा फुलला आहे आपला आणि कलरसुद्धा खूप छान अप्रतिम आलेला आहे. दोन्ही साईडनं मस्त असा ब्राउनिश रंगावरती आपल्याला घारगा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आपला घारगा तयार झाला आहे आणि सगळे घारगे जे आहे या पद्धतीनेच फ्राय करायचे आहे.
असे बॅचेसमध्येच फ्राय करायचे, थोडेसे करून घ्यायचे, फ्राय करायचे असे या पद्धतीने. तर इथे तुम्ही पाहू शकता सेकंडसुद्धा आपला घारगा जो आहे तो छान असा फुललेला आहे. सगळे घारगे फुललेले, पूर्ण एवढं जेवढं पीठ मळलेलं आहे ना ते सगळे घारगे छान असे फुललेले आणि चवीला सुद्धा खूप छान झालेले. तर इथे मी सगळे घारगे जे आहे ते फ्राय करून घेतलेले आहे. पाहू शकता खसखस सुद्धा किती छान दिसते याच्यावरची, पहा मस्त दिसते आणि एकदम असे टम्म फुललेले आहेत. खूप वेळ असे फुललेले होते, पण मी जेव्हा सगळे एकत्र करून ठेवले ना मोठ्या डब्यामध्ये भरून, तर तेव्हा ते थोडेसे चपटे झाले, म्हणजे एकावर एक पडल्यानंतर. पण खूप वेळ असे फुललेले होते बघा घारगे आणि खूप सॉफ्ट मऊ असे झालेले. तर तुम्ही सुद्धा असे नक्की ट्राय करा. पहिली प्लेट मात्र देवासाठी नक्की नैवेद्याची दाखवून घ्या. तर तुम्हाला जर ही घारग्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.